दारव्हा तालुक्यातील चिकणी गावातील एक दिव्यांग व्यक्ती ग्रामपंचायतीनं जागा निश्चित करून द्यावी या मागणीसाठी प्रशासनाचे उंबरठे झिजवत आहे. हा व्यक्ती साठ टक्के अपंग असून ग्रामपंचायतीमार्फत अपंग निधी योजनेचा लाभ मिळावा यासाठी सुद्धा दिव्यांग व्यक्तींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं आहे.
देवानंद अरुण कडुकार हा दिव्यांग व्यक्ती दारव्हा तालुक्यातील चिकणी या गावाचा रहिवासी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा व्यक्ती चिकणी या गावात राहत असून ग्रामपंचायतीनं याला राहण्याकरिता जागा निश्चित करून द्यावी या मागणीसाठी अनेकदा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलं. मात्र या निवेदनाची कोणतीही दखल घेतली नसल्यानं शेवटी यवतमाळ येथील जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल होत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं.
मी चिकणी या गावातून रहिवासी असून मी मा माझी जागा मो मोजून घेण्यात मोजून घेण्याची मी व शासकीय फी भरण्यास तयार असून मा मला हे ग्रामपंचायतवाले मोजून देण्यास नाकारत आहे.